नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित अध्ययन स्तर क्रमांक 1 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही या स्तराबाबत आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थ्यांना बेरीज ही क्रिया करता येत नाही यामागील समस्या जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. काय समस्या असू शकतात? सतत गैरहजर, अंकांची ओळख नसणे, अंकांचा आकार लक्षात राहत नाही, शून्य म्हणजे काहीच नाही ही संकल्पना स्पष्ट होत नाही, बेरजेच्या चिन्हाचे मूर्त स्वरूप लक्षात न येणे, 0 ते 4 अंकांचे क्रमानुसार गणन करता न येणे, मूर्त वस्तू आणि गणन यांची सांगड घालता न येणे, अंकांचे उलटे लेखन करणे, संख्यांची बेरीज करताना दिलेल्या अंका एवढ्या वस्तूंची मांडणी करता येत नाही. यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्यांना अंकांची ओळख विविध साहित्याचा वापर करून देता येईल. पपेटच्या माध्यमातून आपण अंकांची ओळख करून देऊ शकतो. गणित पेटीतील मणितारा साहित्याच्या साहाय्याने अंकांचे गणन घेऊ शकतो. मूर्त वस्तू आणि संख्या चिन्हाची सांगड घालून आपण शून्याची संकल्पना व 0 ते 4 अंकांची ओळख करून देऊ शकतो. अंकांची ओळख झाल्यावर 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करण्यासाठी कोणकोणत्या कृती घेऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. कृती घेण्यापूर्वी बेरीज म्हणजे काय ही संकल्पना आपण विद्यार्थ्यांना समजावून देणार आहोत. बेरीज म्हणजे दोन वेगवेगळ्या समूहातील वस्तू एकत्र करणे किंवा मिळवणे. आता आपण पहिली कृती पाहणार आहोत. टोपलीतील मणी एकत्र करूया. यामध्ये दोन टोपलीत वस्तू ठेवून प्रथम एका टोपलीतून दोन मणी घे व दुसऱ्या टोपलीतून एक मणी घे. आता मोज, किती झाले? अशा प्रकारे बेरजेचा सराव घेऊ शकतो. आता आपण दुसरी कृती पाहणार आहोत. बेरीज रेल्वे.
यामध्ये विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो की एका डब्यात 2 प्रवासी व दुसऱ्या डब्यात 1 प्रवासी आहे, तर दोन्ही मिळून किती प्रवासी झाले? 2 अधिक 1 बरोबर 3 असे उत्तर मुले देतील. या कृतीत आपण रेल्वेच्या डब्यात 0 ते 4 मधील विविध अंक टाकून बेरजेचा सराव घेऊ शकतो. यानंतर तिसरी कृती पाहणार आहोत, बेरजेचा मुकुट. यामध्ये विद्यार्थ्यांचे 2 गट करून दोन्ही गटातील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अंकांचा मुकुट घालून मध्ये बेरजेचं चिन्ह ठेवून अंक मोजण्यास सांगावे. यामध्ये अंका एवढी मुले दोन्ही गटात सामील होतील व नंतर दोन्ही गटातील मुले मोजण्यात येतील. अशा विविध कृतींचा सराव घेऊन आपण 0 ते 4 अंकांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता न येणे हा अध्ययन स्तर विद्यार्थी निश्चितच प्राप्त करू शकतात. धन्यवाद.